नमस्कार, SB24 marathi news channel मध्ये आपलं स्वागत. पाहूयात आजच्या ताज्या घडामोडी.
स्थानिक नागरिकांना उत्कृष्ट आर्थिक सेवा पुरवणारी जय किसान क्रेडिट सोसायटी आता अधिक सुसज्ज आणि आधुनिक इमारतीत स्थलांतरित झाली आहे. नव्या वास्तूत ग्राहकांसाठी अत्याधुनिक सुविधा, प्रशस्त कार्यालयीन जागा व अद्ययावत सेवा प्रणाली उपलब्ध करण्यात आले असल्याचे जय किसान क्रेडिट सोसायटीचे चेअरमन सुनील पाटील नांगरे यांनी केले. आज बोरगाव येथे सुनील पाटील यांनी स्थापन केलेल्या जय किसान क्रेडिट सोसायटीची नवीन वास्तूत स्थलांतर करण्यात आले आहे. यावेळी ते बोलत होते. प्रारंभी सौ श्री विजय माळी यांच्या हस्ते विधिवत पूजा करण्यात आली. स्वागत सोसायटीचे सचिव विनोद जंगटे यांनी केले. नवीन वास्तूत ग्राहकांच्या सोयीसाठी हॉल, स्वतंत्र व्यवहार कक्ष, तांत्रिक सुविधा आणि बैठकीची उत्तम व्यवस्था करण्यात आली आहे. याप्रसंगी बोलताना सोसायटीचे अध्यक्ष सुनील पाटील म्हणाले, ग्राहकांपर्यंत विश्वसनीय सेवा पोहोचवणे हे आमचे ध्येय असून नव्या वास्तूतून सेवा देताना आम्ही अधिक जबाबदारीने काम करू. जय किसान क्रेडिट सोसायटीने आपल्या सर्व सभासद व ग्राहकांना नव्या ठिकाणी भेट देण्याचे आवाहन यावेळी केले. याप्रसंगी राजगोंडा पाटील, नैनेश पाटील, दादासो भादुले, शिवाजी भोरे, बाबासाहेब चौगले, रमेश मालगावे, राजू कुंभार, जमेल अत्तार, अमित माळी, विष्णू तोडकर, बबन मुजावर, जितेंद्र अमनावर, शिशिर सातपुते, अजित कांबळे, आयुब मकानदार, डॉक्टर BS Patil, Rajendra Walwekar, Akshay Pawar, Nikhil Chipre, Bharat Patil, Abhinandan Phirganavar, Chandu Pawar, Prakash Malgave, Ajit Latlate, Sheshu Aidmale, Mahipati Khot, Mahadev Aidmale, Sheetal Hawale, Sarjerao Dhanawade, Narayan Adekar, Kakasaheb Waghmode, Pintu Chougale, Shantinath Patil यांच्यासह अन्य उपस्थित होते. SB न्यूजसाठी बोरगावहून मुख्य संपादक शिवाजी भोरे.
राजकीय, सामाजिक, आर्थिक असा सर्व घडामोडींचा आढावा पाहायला विसरू नका SB news channel आणि नक्कीच सबस्क्राईब करा.